तर चर्चा कोणतीही हो, पण Kolhapur लोकसभा मतदारसंघातून आपणच शिवसेनेचा उमेदवार असू असा दावा शिवसेना खासदार Sanjay Mandlik यांनी केलेला आहे. Kolhapur आतून माझं तिकीट कन्फर्म आहे असं Sanjay Mandlik म्हणतात. Kolhapur ची लढत तगडी होणार असंही Sanjay Mandlik यांनी वर्तवलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Sanjay Mandlik आपल्यासोबतच, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की चर्चा सुरू झालेली आहे, तुमच्या तिकीट कन्फर्म आहे का, त्याबद्दल काय सांगा?
माझं तिकीट कन्फर्म आहे, कारण मी विद्यमान खासदार आहे आणि मी काय जाता जाता पन्नास हजार, दहा पाच हजार, दहा हजार मतांनी निवडून आलेलो नाही. जवळजवळ पावणे तीन लाखांना मी निवडून आलेलो आहे. त्यामुळं उमेदवार निवडीचे निकष, इलेक्टिव्ह मेरिट हे मी सिद्ध केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये त्याच्याहीपेक्षा अधिक ताकदीने मी निवडून येईल.
दुसऱ्या बाजूला शाहू महाराज सारखे तगडे उमेदवार आहेत, कसं बघता याच्याकडे?
Kolhapur हे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कुस्तीवर प्रेम करणारं शहर आहे. इथं तगड्या कुस्त्याच होतात. त्यामुळे समोरचा उमेदवार शाहू महाराज आहेत की आणि कोण मोठ्या नेता आहेत किंवा लहान आहे, त्या प्रत्येकाला मी मोठा तगडाच समजतो. कारण ही दोन वि-, प-, प-, पक्षांची लढाई आहे आणि या दोन आघाड्यांच्या लढाईमध्ये प्रत्येकजण तगडाच उमेदवार उभा करणार. आणि या विभागातला माझा मागच्या वेळच्या निवडणुकीचा विजय लक्षात घेता मी सुद्धा तगडा उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये उभा आहे.
कॅमेरामॅन मृत्यूंचा प्रताप नाईक, झी मीडिया, Kolhapur.